मी सुभाष बापूराव काळोखी, माजी सरपंच, सध्या चेअरमन आहे. 2014ला ज्या बबनराव पाचपुतेला राहुलदादांनी चितपट केलं, तर ह्या पोराचं काय होणार आहे उद्याच्याला? या राहुलदादाला उद्या या पोरासंग लढाई करताना नुसती लंगोटाव कुस्ती होणार आहे, ते जांग्या लावायचं लांबच राहणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला हे फार मोठं आव्हान आहे, अशातला काही भाग नाही. पण ठीक आहे, प्रक्रिया लोकशाहीमध्ये सगळ्याला उभा राहण्याचा अधिकार असतो. त्यांना आईला तिकीट दिलं, पुन्हा भांडणं करून त्या पोरांनी तिकीट मागून घेतलं, मलाच पाहिजे मलाच पाहिजे म्हणून त्यांनी घरात राडा घातला, भांडणं केले, कुठाने केले, त्यांनी तिकीट मिळवलं. उद्या त्याला भाजपच्या चिन्हावरती उभा राहिला आहे. भाजपनी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये किती वाटोळं केलंय. उद्या ह्या 20 तारखेपर्यंत तुम्हाला सांगतो, लोकांना कांदे विकून टाकावं लागते, नाही तर कांद्यावरली ही निर्यात उठी देईन, बंदी घालते, पुन्हा कांद्याचे बाजार खाली आणते. म्हणजे पर्यायाने शेतकऱ्याचे वाटोळं करण्याच्या मागे भाजप सरकार लागलेली. आणि दुसरं एक, त्यांची ना आमची तर लढाईच नाही, ती मशालीच आहे ना, त्यांची ना आमची लढाईच नाही. यांनी 15 कोटी रुपये देऊन तिकीट आणलंय एका रात्रीतून, म्हणजे फक्त आमच्या राहुलदादाला आडवं करण्यासाठी, त्यांना आघाडीचं तिकीट भेटू नये म्हणून आडवं करण्यासाठी यांनी मशालीचे चिन्ह आणले. पण आम्हाला चिन्हाची गरज नाही लागणार, आमचा चिन्हच राहुलदादा आहे, आमचं चिन्हच राहुलदादा आहे, आमचा पक्ष राहुलदादाची. त्याच्यामुळे उद्याच्या निवडणुकीची चिंता आम्हाला राहिलेली नाही. आमचा निकाल 100% लागलेला आहे आणि राहुलदादा या मतदारसंघाचं पुढं 20-25 वर्ष प्रतिनिधित्व करणारे, ही निवडणूक तरुणांच्या जीवनावर परिणाम करणारी ठरणारी उद्याच्या भविष्यामध्ये. कारण जर चुकीचा निर्णय झाला तर तुम्हाला सांगतो यांना भेटणं मुश्किल आहे. हे सगळे दोघं पुण्याला राहणारे माणसं आहेत, सर्वसामान्य माणसाचं काही काम असतं, फोन लागला तर हा राहुल दादा कोणत्याही कार्यकर्त्याचा, सर्वसामान्य माणसाचा सुद्धा फोन स्वीकारतो, काय तुझं काम आहे काय नाही, हे सगळं आज 10 वर्ष लोकांनी पाहिलेले. त्याच्यामुळे राहुल दादा आम्हाला आमच्या दृष्टीने नवीनच नाही, हे आमच्या घरातला माणूस असल्यासारखं आहे. त्याच्यामुळे निवडणूक ही तरुणांनी आणि सगळ्यांनी हातात घेतलेली.
नाही, राहुल दादांच्या बाबतीत आता बोललं जातं की त्यांनी कारखान्याचे पैसे थांबवलेले आहेत.
सगळ्या लोकांना विचारा, पैसे दिले 2300 आणि 600 रुपयाचा हप्ता आम्ही देणार आहेत. कोण म्हणतो दिले नाहीत? 2300 रुपयाचा हप्ता मागच्या दीपावलीच्या अगोदर त्यांनी वर्ग केलेले पैसे.
होते ते अजित पवारांनी
आम्हाला 138 कोटी रुपयाची आमची फाईल थांबवली, आम्ही पर्याय व्यवस्था केली, लोकांचे पैसे देऊन टाकले. आम्ही 600 रुपयाचा हप्ता 2300 दिले तर 600 ठेवणार आहेत का? लोकांचे पैसे ज्यांनी बुडिले त्यांना सुद्धा या मतदारसंघाने आमदार केलेले. तसे आम्ही बुडिणारे नाहीत ना. आम्ही ठीक आहे, आमच्याकडून लेट झालं, अडचणी आल्या आम्हाला, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु ते आम्ही पैसे बुडिणार नाहीत. लोकांचा एक रुपया ना रुपया देऊन टाकणार आहेत आणि उद्याच्याला चांगल्या जोमाने कारखाना चालू करणार आहेत. आणि आम्हाला पवार साहेबाचा आशीर्वाद आहे, पवार साहेबाचा फोटो लावलेला आहे. आम्ही भविष्यात सुद्धा पवार साहेबाला सोडून कुठे जाणार नाहीत. पवार साहेबाच्याच मागे उभा राहणार आम्ही. आम्ही ना पैसा ना दुसरं काही, आम्हीच आमच्या राहुल दादाला काही लागत नाही. पवार साहेब म्हणजे पवार साहेब.
दुसरं कोण देतात?
वर्ग आहे हा सगळा राहुल दादांच्या मागे आहे. त्याच्यामुळं इकडं आमच्या गावामध्ये राहुल दादांना काहीही अडचण नाही आहे. त्याच्यामुळे राहुल दादांचा विजय हा नक्की आहे. ठीक.
प्रत्येक जण बोला, प्रत्येक जण बोला.
दादांविषयी जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, पण मला एवढंच म्हणायचं की दादा एक नंबर चांगले, एकदम चांगले माणूस आहे, काहीच अडचण नाही आहे. आम्ही दादाच्या खंबीरपणे मागे उभा आहे.
मी योगेश सुनील काळोखे. आम्हाला दादांशिवाय पर्याय नाही. ऊसाचा प्रश्न आमचा सॉल्व्ह होतो. मी सभासद जरी नसलो तरी दादा माझा 2 नंबर 3 नंबर माझा ऊस तुटून जातो गावातून. धन्यवाद.
2014 साली ज्यावेळेस राहुल त्यावेळेस रुईखेल गावासाठी त्यांनी भैरवनाथ मंदिराला एक सभा मंडप दिला. त्यानंतर राहुलदादांनी रुईखेल ते घोगरगाव डांबरीकरणाचा रोड केला. अतिशय रोड खराबरित्या दादांनी तो व्यवस्थित करून दिला. ऊसाला कोणत्याही प्रकारची कोणत्याही शेतकऱ्याला अडचण येऊन देत नाही दादा, कारण की प्रत्येक ठिकाणी काही रोडचा प्रश्न असला, काहींचा ऊस वीज वितरणाच्या शॉर्ट सर्किटमुळे जळाला, तर दादांनी सहकार्याची भूमिका प्रत्येक वेळेस घेतलेली आहे.
मी सुधीर जाधव. हा मला राहुल दादाचा एकच विषय असा पटतोय की सगळ्या राजकारण्यापेक्षा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे तो, आणि त्यांना रात्रीचा फोन करा, कधी फोन करा, तुम अवेलेबल त्यांचा फोन चालूच असतो. आणि कधी त्यांना भेटायला जायचं म्हणलं ना तर कोणाला विचारायची गरज नाही, डायरेक्ट अंदर घरात. तसं यांच्या दारात राहून उभा राहून कोण येतोय कोण जातोय, थांबा मी नाश्ता करतो, मी चहा करतो, आलो थांबवा, ही काय आमच्या बुद्धीला पटत नाही. त्याच्यामुळे आम्ही एकनिष्ठेने कार्यकर्त्याच्या पाठीमागे सगळं रुईखेल आमचं गाव 80% त्यांना मतदान करून देणार म्हणजे देणार, याच्यात पर्याय नाही.
राहुल दादाबद्दल काय, मतदान आपण सगळ्यांनी ठरवलेलंच आहे, त्याप्रमाणे आपण सगळेजण गावकरी मतदान करणारच आहेत, याच्याबद्दल काय वादच नाही. मी ही दोन शब्द बोलतो बुवा की सगळ्यांचं ठरलेलंच आहे म्हणल्यावर विषय तिथे काय वाकडा तिकडे होणार नाही आणि काय नाही. म्हणजे हा
काय ठरलेलं आहे म्हणजे
रोड रोलरला
लोलरला मत द्यायचं आणि काय, हा 100% ठरलेलंच आहे, त्याच्यात काय अजिबात फरक होणार नाही.